नमस्कार, तर आज आपण खारा बांगडा म्हणजे सुका बांगडा आहे तर तो बनवणार आहोत. तर मिठामध्ये हा सुकवला जातो, खूप दिवस टिकवून ठेवण्यासाठी ॲक्च्युली हा मिठामध्ये सुकवला जातो. तर ह्या बांगड्याचा आपण मस्त असं ग्रेव्ही बनवणार आहोत. खूप छान अशी ग्रेव्ही आपण तयार करणार आहोत. तर चला पाहूयात. पहिला प्रथम हा बांगडा आपण कसा साफ करायचा आहे ते पाहायचं आहे. तर पाहू शकता मिठाने अगदी भरलेला हा बांगडा असतो, त्यामुळे मीठ जास्त असतं यामध्ये. ॲक्च्युली जेव्हा तुम्ही ग्रेव्ही बनवता तेव्हा मिठाचा अंदाज घेऊन याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आपल्याला. तर आता आपण कट करून घेऊयात. जे त्याचं डोकं आहे बांगड्याचं तर ते आपण व्यवस्थितपणे कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि नंतर जो मागचा भाग आहे म्हणजे शेपटी आहे तर ती शेपटीसुद्धा आपण व्यवस्थितपणे कट करून घ्यायची आहे. थोडासा बांगडा कडक आहे त्यामुळे कट करताना थोडासा वेळ लागू शकतो. आता पाहू शकता धारदार सुरीच्या साहाय्याने तुम्ही छान असा हा बांगडा कट करून घ्या. आणि मग मधून हे पोट जे आहे तर त्या पोटामध्ये मी या पद्धतीने अशी आपण जी घाण आहे ती घाण काढून घ्यायची आहे. तर आता ही घाण निघणार नाही कारण हा बांगडा चांगला सुकलेला आहे आणि घाण जी आहे ती चिटकलेली आहे. तर आपण याला अजून कट मारून मग आपण व्यवस्थितपणे गरम पाण्यामध्ये थोडंसं आपण या बांगड्याला टाकून घेणार आहोत. म्हणजे काय होईल, बांगडा मऊ पडेल आणि जी घाण आहे तर ती घाणसुद्धा आपल्याला पटकन काढता येईल. आता दुसरा जो बांगडा आहे तर तो सुद्धा आपण साफ करून घेऊया. त्या आपण बांगड्यामध्ये आपण पाहू शकता या पोटामध्ये घाण असते तर ती घाण स्वच्छ करणे खूप गरजेचं आहे. आणि सोबत ज्या खवल्या आहेत ना तर त्या खवल्यासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, पण त्यासाठी थोडंसं आपल्याला पाण्यात टाकण्याची बांगडा गरज आहे. तर पहिल्यांदा मस्त असे पीसेस करून घेऊयात आपण. तर खूप छान असा बांगडा आहे हा, पाहू शकता. मोठा बांगडा घेऊन थोडासा आपण असा म्हणजे बघून घेत असताना थोडा मोठा बांगडा घ्यायचा, म्हणजे मांसल भाग जो आहे तो जास्त असतो. तर आता पाहू शकता आपण पीसेस केलेला आहे आणि गरम पाणी सुद्धा आपण अगदी गरम करून घ्यायचं आहे. पाणी उकळतं तिथपर्यंत आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. आणि मग त्याच्यामध्ये हे जे बांगड्याचे आपण पीसेस केलेले आहेत, तुकडे केलेले आहेत, तर ते आपण अशा पद्धतीने टाकून देऊयात. आणि मग काय करायचं आहे आपल्याला, थोड्या वेळाने हे बांगड्याचे जे पीसेस आहेत ते दोनच मिनिटांनी आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे काय, पटकन नरम होतं आणि पटकन वरचं जे साल आहे ते आपण व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. तर गरम आहे पाहू शकता. आणि असं अशा पद्धतीने आपण चोळून घ्यायचं. म्हणजे जास्त गरम पाणी असेल तर पटकन वरची जी खवल्या वगैरे असतील काही किंवा मिठाळपणा जो असेल तर तो निघून जातो. आणि थोडंसं कोमट पाण्यामध्ये कराल तर मग थोडंसं सुरीने वरतून तुम्ही बांगड्याच्या सुरी असं फिरवाल तर त्याच्यातली खवल्या वगैरे ज्या आहेत त्या निघून जातात. आणि जी पोटातली घाण आहे ती सुद्धा अगदी पटकन इझिली आपण काढून घेतलेली आहे. तर आता आपण मसाला बनवण्यासाठी पाहू शकता कोथिंबीर आणि कांदा आणि टमाटा आपण कट करून घ्यायचा आहे. तर मसाला आपण नाही बनवणार आहोत, तर आपल्याला हे सुक्कं बनवायचं आहे. अगदी इझी, मसाला वाटण वगैरे आपण न बनवता झटपट असं हे जे सुक्कं आहे बांगड्याचं ते बनवणार आहोत. तर पाहू शकता बारीक असा कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कांदा भरपूर घालायचा म्हणजे कसं आपण जेव्हा पीस घेतो त्यावेळी ग्रेव्ही सुद्धा जास्त होते. तुम्हाला वाटल्यास दोन ते तीन कांदे तुम्ही या दोन बांगड्यामध्ये यूज करू शकता. तर मी आता सध्या दोन कांदे यूज करत आहे. पाहू शकता व्यवस्थितपणे आपण कट करून घेऊयात कांदा. वाटल्यास तुम्ही ग्रेव्ही सुद्धा बनवू शकता, पण ही जी रेसिपी आहे ती नॉर्मली आपण पटकन जेव्हा आपल्याला बांगड्याचं सुकं खावंसं वाटतं किंवा सुका बांगडा आपल्याला खावंसं वाटतं तर त्यावेळी या पद्धतीने तुम्ही बनवून पहा. झटपट अगदी रेसिपी होते आणि खूप छान अशी चविष्ट अशी ही रेसिपी होते. आणि ॲक्च्युली माझ्या घरी याच पद्धतीने बांगडा जो आहे तो बनवला जातो. तर पाहू शकता हिरवीगार अशी कोथिंबीर सुद्धा आपण घेतलेली आहे. आता कढई चांगली गरम करत ठेवायची आहे आणि मग त्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता तेल थोडंसं हात सोडून आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे चमचमीत आणि झणझणीत असा बांगडा आपला जर हवा असेल तर थोडंसं तेल हात सोडून टाकायचं आहे. आणि मग आता आपण दोन चमचे तेल ॲड केलेलं आहे आणि आता आपण कांदा जो आहे तो कांदा आपण ॲड करूयात. तर कांदा चांगला ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होईल, कांद्याची छान अशी चव. आणि नंतर आपण टमाटर टाकणार आहोत. तर पाहू शकता का कोथिंबीर जी आहे तर ती कोथिंबीर सुद्धा आपण तेलामध्ये ॲड करून घेऊयात. तेलामध्ये जेव्हा कोथिंबीर कोणत्याही म्हणजे पदार्थ बनवायच्या वेळी जेव्हा तुम्ही तेलामध्ये कोथिंबीर टाकता त्यावेळी कोथिंबीरला छान अशी चव येते. आता आपण चिमूटभर हळद ॲड करायची आहे. आता पाहू शकता आपण व्यवस्थितपणे हे परतून घेऊयात. अगदी छान असा कांदा जो आहे तो खरपूस भाजायला हवा, म्हणजे बांगड्याला छान अशी चव येते. तर आता कांदा जो आहे तो सुका आहे ॲक्च्युली, म्हणजे एवढं त्याला पाणी वगैरे तेलामध्ये सुटत नाही. तर त्यावेळी आपण व्यवस्थित कांदा आणि कोथिंबीर आहे ती भाजून घेतलेली आहे, तेलामध्ये परतून घेतलेली आहे. आणि मग आपण बांगड्याचे तुकडे ॲड करायचे आहे आणि तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे, म्हणजे बांगड्याला मस्त अशी चव येते. तर पाहू शकता दोन तीन मिनिट आपल्याला हे जो बांगडा आहे तो तेलामध्ये असाच ठेवायचा आहे, मस्त असा परतत राहायचा आहे. आणि मग लाल तिखट आपल्या आवडीनुसार आपण ॲड करायचे आहे. तर माझं तिखट जे लाल तिखट आहे ते थोडंसं जास्त तिखट आहे, त्यामुळे मी दीड चमचा ॲड केलेला आहे. तुमचा मसाला तुम्ही किती वापरता त्यानुसार तुम्ही तुमचा लाल मसाला तुमच्या या ग्रेव्हीमध्ये ॲड करू शकता. आणि आता आपण टमाटा आहे तर तो टमाटे सुद्धा आपण दोन घेतलेले आहेत. लाल गलगलीत असे टमाटे घ्यायचे छान असे, कारण बांगडा आहे तो खारट आहे आणि तिखट तर आपण ॲड केलेलंच आहे. सोबत जर टमाटा आपण ॲड करणार ना तर अतिशय मस्त अशी चव येणार आहे.
ॲक्च्युली कोण कोण आमसूलसुद्धा घालतं, तर ते जरी तुम्ही ॲड केलं तरीही चालेल, थोडंसं अगदी एक दोन पाकळ्या. आणि आता आपण पाणी ॲड करणार आहोत. तर पाणी गरम घेतलं तर शक्यतो बरं होईल आणि खूप छान अशी चवसुद्धा गरम पाण्याने येते. ॲक्च्युली मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे की गरम पाणी तुम्ही सुक्यामध्ये भाजीमध्ये जेव्हा तुम्ही ओतता तेव्हा छान अशी चव येते, एक वेगळी चव येते आणि थंड पाण्याची एक वेगळी चव असते. तर वारंवार आपण काही गरम पाणी करत नाही, पण थंड पाणी घातलं तरीही चालेल, ऑप्शनल आहे गरम पाणी किंवा थंड पाणी. आणि मग झाकून ठेवायचं आहे आणि पाचच मिनिटांमध्ये आपल्याला ही अशी मस्त अशी आपली जी ग्रेव्ही आहे बांगड्याची ती तयार आहे. कारण बांगडा हा मासा जो आहे तो पटकन शिजतो. ॲक्च्युली हा बांगडा जो आहे तो सुकवला आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागतो, म्हणून मी पाच मिनिटं घेतलेले आहेत. पाच ते सात आठ मिनिटं आपल्याला हा बांगडा शिजवून घ्यायचा आहे आणि मस्त अशी आपली ही बांगड्याची सुक्कं किंवा बांगड्याची ही ग्रेव्ही जी आहे ती तयार झालेली आहे. आता जर तुम्हाला मिठाची आवश्यकता वाटत असेल तरच मीठ ॲड करायचं आहे, नाहीतर मीठ ॲड करायची काही एक गरज नाही. ॲक्च्युली यात मिठापणा असतो थोडासा, त्यामुळे पहिल्यांदा आपण चव घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपण मीठ ॲड करायचं आहे. आणि खूप छान अशी ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर नक्की तुम्ही या पद्धतीने एकदा ही जी बांगड्याची ग्रेव्ही आहे ती तयार करून बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा की तुमची बांगड्याची ही रेसिपी कशी झालेली आहे. आमची बांगड्याची रेसिपी तर अगदी झणझणीत, चमचमीत आणि मस्त झालेली आहे. एक मस्त अशी चव आलेली आहे या बांगड्याला आणि नक्की ट्राय करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, करायला अजिबात विसरू नका. आणि thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.